तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मल्लीनाथ महाबोले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत मोठा जल्लोष केलाय. या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच मल्लीनाथ आप्पाराव गावडे यांनी भूषवले. मल्लीनाथ महाबोले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्यानं त्यांचे अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी सतीश राठोड, तुळजापूर.
तुळजाभवानी नतमस्तक होऊन मी अ, तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मी छोट्याशा शब्दाला सुरुवात करत आहे. आपल्या अ, गावातील मा- माझे सहकारी मित्र सरपंच उप- अ, सरपंच मल्लीनाथ अप्पाराव गावडे यांच्या सहकार्यातून जे म्हणताना मी आज जे उपसरपंच पद जे हे करत आहे, त्यांच्या अ, ह्याच्यामुळे मी उपसरपंच होऊ शकलो आणि माझे जे बॉडी मेंबर आहेत त्यांच्या सहकार्याने अ, हे केलेले आहेत. मी त्यांचं माझ्याकडून वैयक्तिक त्यांचं मनापासून मी आभार आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
आज आपल्या गावामध्ये उपसरपंच पदी नव्याने निवड झालेले आपल्या गावचे पुत्र मल्लीनाथ गंगाराम महाबोले यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांना मिळालेली जबाबदारी किंवा त्यांच्यावरती टाकलेला गावाने जो विश्वास आहे, या नवीन पदाचा वापर त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी आपल्या कामामधून गावचा विकास, गावचं कल्याण, सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी उपयोगात आणतील आणि त्यांना हे सगळं चांगलं कामं करण्यासाठी तुळजाभवानी माता पाठीशी राहील आणि मल्लूकडून चांगल्या कामाची अपेक्षा ठेवतो आणि याच ठिकाणी थांबतो.